नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024 पार पडली आणि त्यामध्ये प्रकल्पग्रस्ताच्या मेरिटमध्ये विरोधाभास खूप दिसून आलेला आहे. काही जिल्ह्यामध्ये प्रकल्पग्रस्ताचं मेरिट 140 क्रॉस झालं, तर काही जिल्ह्यामध्ये प्रकल्पग्रस्ताचं उमेदवारच मिळाला नाही. म्हणजे कुणी जरी तिथं फॉर्म भरला असता तर सहज तो पोलीस झाला असता. या बाबतीत बीडसारखा जिल्हा बघा, जिथं प्रकल्पग्रस्ताचं मेरिट 142वर जाऊन पोहोचलं होतं, किंवा जळगावसारखा जिल्हा जिथं प्रकल्पग्रस्ताचं मेरिट 138वर गेलं होतं. नाशिक शहर असेल, धुळे असेल, जालना असेल, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ओपन प्रकल्पग्रस्ताचं मेरिट 133वर जाऊन थांबलं होतं. पण त्याच वेळेस महाराष्ट्रातला असं काही जिल्हा येतं की जिथं प्रकल्पग्रस्ताचं उमेदवार उपलब्ध झालं नाहीत, विशेषतः EWS प्रवर्गात लक्षात आलं. गोंदियासारखा जिल्हा घ्या, जालनासारखा जिल्हा घ्या, नवी मुंबई, जळगाव, चंद्रपूर, परभणी, पिंपरी चिंचवड असं जिल्हा येतं की जिथं प्रकल्पग्रस्ताची एक जागा होती पण उमेदवार आला नाही. ST प्रवर्गात सुद्धा तशी गोष्ट आढळून आली. ST प्रवर्ग आहे ना, तिथं प्रकल्पग्रस्ताला कोल्हापूरला जागा होती, मीरा भाईंदरला जागा होती, पिंपरी चिंचवडला जागा होती, पण उमेदवार उपलब्ध झाला नाही. त्याचबरोबर SEBC म्हणजे मराठा कास्टच्या उमेदवारांना सुद्धा चंद्रपूरसारखा जिल्हा होता की जिथे एक जागा होती पण उमेदवार आला नाही. त्यामुळं निश्चितपणे फॉर्म भरताना या गोष्टीची काळजी घ्यावी. धन्यवाद.